तुझे नाव काय आहे? तुझे अहम अहम यजमाना अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बिनां समृद्धि विजय भय आयु आरोग्य प्राप्त्यर्थं मने कामना पार्थिव सिद्धि विनायक देवताचे यथाशक्ती अभिषेकम घे. अभिषेकम कर्म करिष्ये.
घे घे.
सोड घे, सोड सगळं. अभिषेकम कर्म करिष्ये. तथा महागणपती पूजन कर, हरिवारी पूजन च करिष्ये. महागणाधिपतये नमो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासनिर्मितवस्त्रं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. यज्ञोपवीतानि.
तसो गणपतीचो अकरावो दीस आनी आयज ना म्हटल्यार हरमल खालचो कोरखणकर वाडा ह्या हेचेर तुमी गणपती स पुजल्यात, कितें कारण आसलेलें?
जालें अशें की आमकां गणपतीच्या एक तीन चार दीस पयलीं आमच्यात एक चुलत चुलती ती एक्सपायर जाली.
आठ दीस.
त्यामुळे आमकां सुतक लागलें. आमी सगळ्यांनी डिसायड केलें की आमचे कोरकणकर कुटुंब हे अशे ल्हान चारच गणपती ते मेन गणपती त्यातले आतां आनी एक दोन वाडले म्हणून आमचे सात गणपती ते आमी अशें ठरयलें की सुतकान कोणीच पुजाप ना, कंप्लीट सुतक करप. सुतक जालें काय मागीर पुजया. मागीर आमकां एक तर विनायकेक म्हणजे पंचवीस तारखेक विनायकेक, पूण त्या विनायकी आनी हेच्या मदीं मदीं आनी एक आमकां अडचण म्हणजे एक बाळंतण आसली तेका डेट दिल्ली पंदरा ते वीस तारीख अशी डॉक्टरान दिल्या. मागीर म्हटल्यार परत जर सुयेर लागलो जाल्यार परत हे मागीर आमी आमचे जे पुरोहीत आसा बर्वे हांचे कडेन आमी विचारले फोन करून तर कितें करपाचें, तो म्हणाले तुमी अनंत चतुर्थीक पुजया, एका दीस सकाळी पुजा आनी सांजचो संपल्यार तेचें पुजन करा म्हणून. मागीर आमी सगळ्यांनी ठरयलें जसो आमचो पुरोहीत सांगता तो त्या प्रमाणे आमी आयज पुजपाचें आमी ठरयलें आनी आयज आमी सगळे गणपती पुजले.
आयज एकूण कितले गणपती आसा?
स गणपती.
स गणपती. म्हणजे आयज सकाळी पुजन जालें, संध्याकाळ उशिरा पर्यंत पुजन.
हय हय, संपल्या सगळे विसर्जन करतले.